हाय, आज आम्ही एका पूजाला चाललो.
हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतनिमित्त इथं जर्मनीमध्ये ब्राउनशेक नावाची एक सिटी आहे, तिथं अय्यप्पा स्वामींची पूजा होती. तर आम्ही संध्याकाळी तिथंच गेलो. तर स्वामी अय्यप्पा हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पूजनीय देवता आहे. त्यांना धर्मशास्त्र, मणिकांतन आणि अय्यनार असेही म्हणतात. स्वामी अय्यप्पा हे भगवान शिव आणि भगवान विष्णू म्हणजे भगवान विष्णूंचा जो मोहिनी अवतार आहे यांचे पुत्र मानले जातात. एकदा समुद्रमंथनाच्या वेळी अमृत मिळवण्यासाठी भगवान विष्णूंनी मोहिनी जे अवतार घेतला होता, त्या मोहिनी रूपांवरती भगवान शिव मोहित झाले आणि त्यांच्या तेजापासून स्वामी अय्यप्पांचा जन्म झाला. बालक अय्यप्पांना जंगलात सोडण्यात आले. केरळमधील पांडलमचे राजा राजशेखर यांना हे दिव्य बालक जंगलात सापडले. त्यांच्या गळ्यात सोन्याचे मणी होते, म्हणून त्यांचे नाव मणिकांतन ठेवले गेले. राजाने त्यांना आपल्या पुत्रासारखे वाढवले. मणिकांतन लहानपणापासून अत्यंत बुद्धिमान, पराक्रमी आणि धर्मनिष्ठ होते. पुढे त्यांनी महिषी नावाच्या राक्षसीचा वध केला. महिषाला वरदान होते की शिव विष्णूच्या संयोगातून जन्मलेलाच तिला मारू शकतो. स्वामी अय्यप्पांनी तिचा वध करून पृथ्वीला राक्षसांच्या त्रासापासून मुक्त केले. त्यानंतर स्वामी अय्यप्पांनी सबरीमला येथे तपश्चर्या केली आणि आजही तिथे ते विराजमान आहे. स्वामी अय्यप्पा ब्रह्मचारी असून भक्तांनी 41 दिवसांचे व्रत, संयम, शुद्ध आहार आणि भक्तिभावाने त्याचे दर्शन घ्यावे अशी परंपरा आहे. आजही लाखो भक्त स्वामी शरणम अय्यप्पा असा जयघोष करत शबरीमला यात्रेत जातात. शबरीमला यात्रेत एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा विधी म्हणजे नारळात तूप भरून केलेला नय्याभिषेक. त्या अभिषेकाला नय्याभिषेक असे म्हणतात. तर मला प्रश्न पडला होता की तूप फक्त नारळातच का भरले जाते? तर तिथल्या स्वामींनी मग आम्हाला सांगितले की नारळ हे मानवी डोक्याचे प्रतीक मानले जाते. त्यावरील कठीण कवच म्हणजे आपला अहंकार. नारळ फोडणे म्हणजे स्वतःचा अहंकार फोडून स्वामी अय्यप्पांसमोर पूर्ण शरण जाणे. तूप म्हणजे शुद्धता, तपस्या आणि संयमाचे प्रतीक. 41 दिवसांच्या व्रतानंतर भक्त स्वतःच्या हाताने शुद्ध तूप नारळात भरतो. हे तूप म्हणजे भक्तांच्या व्रताची, संयमाची आणि भक्तीची शुद्ध ऊर्जा. जेव्हा भक्त स्वतःच्या हाताने नारळातील तूप स्वामी अय्यप्पांना अर्पण करतो, तेव्हा तो प्रत्यक्षात म्हणतो, स्वामी, माझे मन, माझा अहंकार आणि माझे संपूर्ण जीवन तुम्हालाच अर्पण आहे. म्हणूनच नय्याभिषेक कोणाकडून करून घेता येत नाही, ते स्वतःच करावा लागतो.
देवाला काही देण्यापेक्षा स्वतःला शुद्ध करून समर्पित करणे हीच खरी पूजा आहे. तर पूजा बघून खरंच खूप मन प्रसन्न झाले होते. तिथं भजन कीर्तन चालूच होते आणि सर्व पूजा झाल्यानंतर प्रसाद पण होता आणि ज्या तुपाने अभिषेक तिथं झालेला होता ते तूप त्यांनी सर्वांना थोडे थोडे प्रसाद म्हणून दिलेला होता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी छान दर्शन झालं, पूजा पाठ, भजन कीर्तन झालं, तर मनाला खूप छान शांत वाटत होतं. तर इथं आता चालू आहे मंडल पूजा. हा एक उत्सव 41 दिवसाचा असतो, त्याला मंडल पर्व म्हणतात. भक्त 41 दिवस ब्रह्मचर्य, संयम, सात्विक आहार आणि श्रद्धा पाळतात. मकर संक्रांतीच्या दिवशी होणारा विशेष उत्सव अय्यप्पा स्वामींच्या प्रतिमेकडे दिवा लावून पूजा केली जाते आणि आनंद आणि आध्यात्मिक उन्नतीची भावना निर्माण होते. तर व्रत पाळताना भक्त ब्रह्मचार्य पाळतात, सात्विक आहार घेतात, मन, वाणी आणि कर्माने शुद्धता राखतात, रोज अय्यप्पा स्वामींचे नामस्मरण करतात. तर इथं आता मंडल पूजा चालू आहे, तर तुम्ही पण आशीर्वाद घ्या.
अय्यप्पो.
छान पूजा झाली. अय्यप्पा स्वामींचा आशीर्वाद घेतला, प्रसाद वगैरे घेतला आणि आता निघालो आम्ही घराकडे. बाहेर तुम्ही बघू शकता, खूप सारा बर्फ अजून पण पडलेला आहे. लगभग रात्रीचे 8 वाजले होते. आशा करते आजची पूजा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.